तुम्ही सुद्धा माझ्यासारखेच आहे का की बाहेरून कुठून आले की दमले की मग रात्री स्वयंपाक करणं कंटाळा येतो, मग अशा दिवशी हा पदार्थ नक्की बनवा. त्या दिवशी भाजी पोळी तर करायचीच नसते, मग भाजी पोळी न करता असा कुठला पोटभरीचा पदार्थ करूयात जो खायला रुचकर असेल, सोबतच हेल्दीसुद्धा असेल आणि अगदी सात आठ मिनिटात बनून तयार होईल बघा. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपण असाच मस्त चमचमीत पदार्थ बनवून तयार करूयात. त्यासाठी मी तांदूळ धुवून साईडला ठेवले होते. चला कुकरमध्ये पटकन तेल घालून घ्यायचं, तेजपत्ता घालायचा, जिरं, लवंग आणि इलायचीसुद्धा घालायची. आता थोडंसं परत परत झालं की लगेच याच्यावरती काजू वगैरे घालायचे. म्हणजे कसं भाजीपोळी नाही आहे, मग घरच्यांनी नाक नको मुरडायला, म्हणून पदार्थ कसा अगदी चमचमीत झाला पाहिजे. थोडेसे शेंगदाणेसुद्धा घालून घेतले बरं का. आणि हे दोन छान असे भाजले गेले की याच्यावरती भाज्या घालायच्या. आता भाज्या आपल्या आवडीनुसार घालू शकता. मी गाजर घेतलं, मिरची घेतली, टमाटर घेतलं, आलू घेतला. तुम्ही कांदा वगैरे कापत बसत असाल तर कापू शकता. माझ्या जीवावर आला होता म्हणून मी कट काही केला नाही, त्याला स्किप केलं. आता हे थोडंसं भाजून घेऊया. थोडंसं परत परत करायचं म्हणजे कसं याला तेलावरती थोडंसं असा स्मोकी फ्लेवर येतो बघा, हो की नाही. याला शिजवत नाही बसायचं, नुसतं थोडंसं भाजून घेतलं की लगेच याच्यावरती मीठ घालून घ्यायचं. मीठ घातलं की पाठोपाठ हळद घालायची आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा घालायचं. हिरवी मिरची घातली आहे बरं का, लाल तिखट बेतानीच घाला. लाल तिखट आणि हळद थोडीशी परत परत करून घेतली की लगेच धुवून ठेवलेले तांदूळ घालून घ्यायचे. आता मी इथे बासमती तांदूळ घेतला होता, तुम्ही कुठलाही घेतला तरी चालेल. मिक्स करून घेते. तर हो, मस्त आपण चमचमीत मसाले भात बनवून तयार करतोय. अगदी काही मिनिटात बनवून तयार होतो, खायला अप्रतिम लागतो बघा. इथे दोन वाट्या तांदूळ घेतला होता, त्याला चार वाट्या पाणी घातलंय. आता तुम्ही जो तांदूळ घेतलाय त्याला कितपत पाणी लागतं त्यानुसार पाणी कमी जास्त करावं. पण छान असा सुटसुटीत मोकळा भात शिजला पाहिजे बघा. मिक्स करून घेते. आता याची चव आणखीच वाढावी यासाठी आपण याच्यामध्ये घालतोय धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर आणि गरम मसाला. आता हे मसाले जर घालायचे नसतील तर एक चमचा पावभाजी मसाला घाला, बस, बाकी काहीच घालायची गरज नाही. मग पावभाजी मसाला घालून सुद्धा मसाले भात खूप छान लागतो बरं का. त्याची recipe सुद्धा मी शेअर केलेली आहे, तो नक्की पाहू शकता. आपण धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलाय. कढीपत्त्याची काही पानं घालून घेते, विसरलीच होती मी, शेवटी घालायचं, काही फरक पडत नाही. याची चव उतरतेच आपल्या भातामध्ये. मिक्स करून घेते.
कोथिंबीर घालायची असेल तर घालू शकता. झाकण लावून मस्तच आता इथे आपण दोन शिट्ट्या येईपर्यंत मोकळा मोकळा भात शिजून घेतलाय. कुकरची वाफ पूर्णपणे जाऊ द्यायची, नंतरच कुकर उघडावा. बघू शकता काय मस्त मोकळा झालेला आहे. खूपच छान. भाज्या बघा काय मस्त उठून दिसत आहेत. चला पटकन सर्व करूया. आता तुम्हाला जर याच्यासोबत काही लोणचं वगैरे, पापड वगैरे भाजायचा असेल तर भाजू शकता. मी तर नुसतं असाच देणार आहे. कशी वाटली आजची recipe नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये या पद्धतीने मसाले भात जरूर बनवा. बनवायला सोपा, खायला रुचकर, घरातील लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतो असाच पदार्थ आपण रात्रीच्या जेवणासाठी निवडलेला आहे. तर कशी वाटली dinner recipe नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सोबतच चॅनलला सुद्धा हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis Recipe Marathi YouTube channel म्हणजे recipe आपली आपुलकीची.